विजापूर रोड परिसरातील निर्मिती साकुरा या सात मजली इमारतीच्या बांधकामाची चौकशी करण्याचे आदेश आयुक्तांनी नगररचना संचालक मनीष भिष्णूरकर यांना दिले आहेत. द्वारका नगरी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष मल्लिकार्जुन घोडके यांनी या संदर्भात लेखी तक्रार महानगरपालिकेकडे केली होती. त्याची दखल घेत आयुक्तांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. तक्रारदाराचे म्हणणे ऐकून घेऊन आठ दिवसात चौकशी अहवाल सादर करा, असेही आयुक्तांनी भिष्णूरकर यांना सांगितले आहे. दरम्यान तक्रारदार मल्लिकार्जुन घोडके यांनी सांगितले की द्वारका नगरी सोसायटीचे विभाजन चुकीच्या पद्धतीने झाले आहे. शाळा तसेच खेळाच्या मैदानासाठी आरक्षित असलेल्या जागेवर प्लॉट पाडून त्याची बेकायदेशीर विक्री करण्याचा घाट घालण्यात आला. याला आम्ही हरकत घेतली आहे. द्वारकानगरी गृहनिर्माण संस्था ब या संस्थेची जागा जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार बिगर शेती झालेली असताना सहाय्यक संचालक नगररचना यांनी लेआउट मंजूर केलेला असताना या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या लेआउटनुसार प्लॉटचे वाटप केले आहे. हे चुकीचे आणि बेकायदेशीर आहे. द्वारकानगरी गृहनिर्माण संस्थेची स्थापना नऊ नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद रोजी झाली. सहा जून दोन हजार दहा रोजी संस्थेचे विभाजन झाले. तत्कालीन संचालक मंडळाने विशेष सर्वसाधारण सभा घेऊन या विभाजनाला मान्यता दिली होती. तसा ठराव देखील करण्यात आला असल्याचे क्षीरसागर यांचे म्हणणे आहे. परंतु याबाबतचे दिलेले पुरावे बनावट असल्याचे घोडके यांनी तक्रार अर्जात म्हटले आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. विजापूर रोडवरील निर्मिती लॉन्स या मंगल कार्यालयाचे बांधकाम नियमानुसार आहे का याची तपासणी करण्याच्या सूचना देखील आयुक्तांनी दिल्या आहेत. हे बांधकाम नाल्यावर करण्यात आले असून पार्किंगच्या जागेचा वापर व्यावसायिक करण्यासाठी केला जात आहे. लग्न समारंभ असताना वाहने रस्त्यावर लावली जातात, त्याचा वाहतुकीला अडथळा येतो, अशी तक्रार महानगरपालिकेकडे नागरिकांनी केली आहे. याचीही आयुक्तांनी दखल घेतली आहे.